या ठिकाणी कुपोषण आणि बालकांच्या आहार आणि त्याचबरोबर त्यांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वपूर्ण विषयाकडे सभागृहाचं लक्ष वेधून घेतलेलं आहे. खरं तर कुपोषित बालकांच्या याच्यामध्ये दोन प्रकार, म्हणजे एक सॅम आणि मॅम. आणि साधारणपणे जी आकडेवारी या ठिकाणी सन्मान्य सदस्य महोदयांनी लक्षवेधीच्या त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मांडलेली आहे, ती आकडेवारी ही 2023च्या वेळेसची आहे. कुपोषणाचे प्रमाण हे मध्यम कुपोषित बालके जी आहेत ही 2023मध्ये 2,12,223 बालके होती. त्यानंतर गेल्या 2 वर्षापासून साधारणपणे सॅम आणि मॅम म्हणजे कुपोषण आणि अतिकुपोषण हे कमी करण्याच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी विभागांनी आणि एकात्मिक बाल विकास योजनेअंतर्गत जे काय आपण उपाययोजना केलेल्या आहेत, त्यातून ही आकडेवारी 2025मध्ये 1,51,643 इतकी झालेली आहे. म्हणजे साधारणपणे 2023च्या तुलनेमध्ये 2025मध्ये 2.74% कुपोषणाची घट, बालकांच्या कुपोषणामध्ये घट ही त्या ठिकाणी झालेली आहे. आणि तीव्र कुपोषित बालकांमध्ये 2023ची संख्या ही 80,248 बालके होती, ती 2025मध्ये 30,800 इतकी त्या ठिकाणी झालेली आहे. म्हणजे 1.3%, 1.3 टक्क्याची त्याच्यामध्ये घट झालेली आहे. मुंबई उपनगरामध्ये सुद्धा मध्यम आणि तीव्र कुपोषण प्रमाण हे घटलेले आहे. तीव्र कुपोषित बालकांचे प्रमाण 2023मध्ये 5,580 बालके होती, ती आता 2025मध्ये 2,887 झालेली आहे. म्हणजे याच्यामध्ये सुद्धा 1.23%, 1.23% बालकांची त्या ठिकाणी घट झालेली आहे. साधारणपणे विभाग म्हणून किंवा एकात्मिक बाल विकास अंतर्गत सुद्धा आम्ही या ठिकाणी या संदर्भामध्ये गेल्या 2 वर्षापासून हे या विषयामध्येच त्या ठिकाणी लक्ष केंद्रित करून काम करत आहोत आणि पुढच्या या 1 ते 2 वर्षाच्या कालावधीमध्ये हे प्रमाण आपण 0.50%च्या खाली आणण्यासाठी त्या ठिकाणी विभाग म्हणून प्रयत्नशील आहोत. या व्यतिरिक्त जो सन्मान्य सदस्य महोदयांनी या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला, खरं तर अंगणवाडी सेविका, मदतनीस जे या आपल्या कुपोषण आणि अंगणवाडीतील जी काही बालकं आहेत यांच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी महत्त्वपूर्ण असतात. बाल विकास प्रकल्प अधिकारी व मुख्य सेविका यांची 18,265 पदे रिक्त होती. मी पदभार त्या ठिकाणी सभापती महोदय स्वीकारल्यानंतर या पदांपैकी 15,064 पदे ही भरली गेलेली आहेत. म्हणजे साधारणपणे 2,318 पदं जी रिक्त आहेत त्याची सुद्धा नियुक्तीची अंतिम यादी ही त्या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. असे एकूण साधारणपणे 17,382 पदे ही भरली गेलेली आहे. त्यामुळे याचं प्रमाण 95.16% आहे आणि उर्वरित जी 800-850 पदं आहेत ती सुद्धा सभापती महोदय ही आपण लवकरच भरण्याची जी प्रक्रिया आहे ती त्या ठिकाणी पूर्ण करत आहोत. त्यामुळे रिक्त पदांच्या संदर्भामध्ये सन्मान्य सदस्य महोदयांनी जो या ठिकाणी प्रश्न उपस्थित केलेला आहे त्याची जी लेटेस्ट माहिती आहे सन्मान्य सदस्य महोदय ती ह्या प्रमाणामध्ये आहे. या व्यतिरिक्त VCDC हा कार्यक्रम हा एकात्मिक बाल विकास योजनेअंतर्गत ग्रामीण भागामध्ये राबवला जायचा. यंदाच्या वर्षीपासून आपण UCDC पण चालू केलेला आहे. म्हणजे अर्बन भागामध्ये, शहरी भागामध्ये आणि उपनगरांमध्ये जे काही कुपोषणाचं प्रमाण आहे ते कमी करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा हे विभागाच्या अंतर्गत हे आपण त्या ठिकाणी उपाययोजना करत आहोत. खरं तर या संदर्भातलं आम्ही सन्माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे सुद्धा सादरीकरण त्या काही दिवसांपूर्वी त्या ठिकाणी केलं आणि कुपोषणामध्ये इतकी घट ही या कमी कालावधीमध्ये होणारं महाराष्ट्र राज्य हे त्या ठिकाणी पहिल्या 5 राज्यांमध्ये आहे.